मराठी बोलणे का आवश्यक आहे याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चालू असलेल्या अडचणी सोडवणे. एकदा एक आजी मुंबईतील SBI बँकेत गेल्या. तिथे सगळी हिंदी बोलणारी माणसं होती आणि आजींना हिंदी येत नव्हती, त्यामुळे त्यांना काहीच समजत नव्हतं. त्या बँकेत जाऊन एका कर्मचाऱ्याला म्हणाल्या, "माझ्या खात्यातून पैसे चार पाचदा काढले गेले आहेत, पण मी पैसे काढले नाहीत. कुणीतरी माझं सेव्हिंग अकाउंट वापरत आहे." पण बँकेतील कोणीही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देईना, कारण बँकेतील कर्मचाऱ्यांना ना मराठी येत होती ना समजत होती. शेवटी संतापलेल्या आजींनी बँक मॅनेजरकडे मोर्चा वळवला. त्या त्यांच्या खात्याशी संबंधित अडचण मराठीत सांगत होत्या, पण तरीही त्यांना काही न्याय मिळाला नाही. शेवटी थकून आजी त्यांच्या नातवाकडे गेल्या व सर्व हकीकत त्याला सांगितली. आजींनी सांगितलेल्या प्रसंगावरून नातवाला फार विचार सुचला. त्याने विचार केला की महाराष्ट्रात किती मराठी माणसं अशी असतील ज्यांना हिंदी येत नाही, समजत नाही आणि बोलताही येत नाही. आणि अशा कितीतरी लोकांनी इतर राज्यांतून येऊन महाराष्ट्रात मोठ्या पदांवर काम मिळवले आहे, पण त्यांना ना मराठी येते, ना मराठी समजते, ना वाचता येते. अशामुळे तर महाराष्ट्रातील सामान्य मराठी माणसांच्या अडचणी कमी होण्याऐवजी वाढतीलच. जर एकमेकांची भाषा समजत नसेल, बोलता येत नसेल, तर दैनंदिन जीवनात निर्माण होणाऱ्या अडचणी सोडवणे अशक्यप्राय होईल. मराठी ही महाराष्ट्राची मायबोली आहे आणि महाराष्ट्रात राहून जर मराठी भाषा न शिकली, न समजली, न वापरली, तर त्या ठिकाणी सामान्य माणसांची कामं कशी होतील? बँकेत, दवाखान्यात, सरकारी कार्यालयात, कुठेही मराठी माणसांची कामं फक्त त्यांनाच करता येतात ज्यांना दोन्ही भाषा, मराठी व हिंदी दोन्ही येतात, समजतात आणि बोलताही येतात. जर एक मराठी आजी हिंदी न येण्यामुळे अडचणीत येऊ शकतात, तशीच परिस्थिती जर उलटी असेल, म्हणजे एखादी हिंदी भाषिक व्यक्ती एखाद्या मराठी भाषिक राज्यात असेल आणि तिला मराठी समजत नसेल, तर तिची अडचणही कोणी समजून घेणार नाही. यावर एकच उपाय आहे, आपण ज्या राज्यात राहतो, काम करतो, तिथली राज्यभाषा बोलता यायला, समजता यायला हवी. हे फार आवश्यक आहे, कारण ती भाषा त्या राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा असते आणि तीच सामान्य जनतेशी संपर्काचा मुख्य मार्ग असतो. निष्कर्ष: म्हणूनच मराठी ही महाराष्ट्राची आत्मा आहे. तिला बोलणं, समजणं, शिकणं आणि सन्मान देणं हे इथं राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे, मग ती मूळची कुठलीही असो.